सोलापूर शहरात दिवसभर लक्ष्मीपूजनाचा उत्साह दिसून आला. आकर्षक रांगोळी, झेंडूच्या फुलांची सजावट करून व्यापारी बांधवांनी लक्ष्मीपूजन भक्तिमय वातावरणात संपन्न केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांच्या सोन्या मारुती चौकातील उर्जा शॉपीमध्ये वैभव महिंद्रकर, श्रीराज महिंद्रकर यांच्या हस्ते विधिवत लक्ष्मीपूजन करण्यात आले व महिंद्रकर परिवाराच्या वतीने समस्त सोलापूरवासियांना शुभेच्छा देण्यात आले. मानाच्या सोन्या मारुती गणरायांचेही महाआरती करण्यात आले. सदर प्रसंगी विलासराव महिंद्रकर, अरुण महिंद्रकर, चंदूकाका सोनी, अशोकराव महिंद्रकर, सुहास महिंद्रकर, विनायक महिंद्रकर, शिल्पा महिंद्रकर, आकाश फुटाणकर, शिवानी फुटाणकर, प्रसाद कुमठेकर, रिधम देशपांडे, जितेंद्र टेंभुर्णीकर, अमर कुलकर्णी व मित्र परिवार उपस्थित होते.
म्हणू का? नमस्कार, मी श्रीराज महिंद्रकर. आज लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने आमच्या दुकानावर म्हणजे मा ऊर्जावर खूप मोठ्या उत्साहाने लक्ष्मीपूजन करण्यात आलेलं आहे. तर माझ्यातर्फे आणि पूर्ण पूर्ण महिंद्रकर परिवारातर्फे सर्व सोलापुराच्या नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.